बऱ्याच वेळा आपल्या शेतात नैसर्गिकरित्या HNPV ने मेलेल्या अळ्या कधी कधी दिसून येतात. म्हणजे हा HNP virus आपल्या अळीला मारतो. ह्या HNPV मुळे मेलेल्या अळ्या झाडाला उलट्या लटकलेल्या दिसतात. त्या उलट्या लटकलेल्या अळ्या आपण गोळा करून त्यापासून HNP औषध तयार करू शकतो आणि त्याची सुद्धा आपण फवारणी करू शकतो. हा HNP virus मानवाला किंवा निसर्गाला हानिकारक नाही. सोबतच आपल्याला दिसते की काही हिरवट पांढऱ्या रंगाच्या मेलेल्या अळ्या आपल्या शेतात आपल्याला दिसतात, ज्या मेटॅरायजियम आणि बिहोरिया बुरशीमुळे मेलेल्या असतात. त्याच्यापासून सुद्धा आपण त्या बुरशीचं कल्चर वाढू शकतो आणि त्याची सुद्धा फवारणी आपल्या शेतामध्ये करू शकतो. किंवा आपण हे करू शकत नसाल तर आपल्याला HNPV, Beauveria किंवा मेटारायजियम हे जैविक कीटनाशक बाजारामध्ये किंवा विद्यापीठामध्ये सुद्धा मिळू शकतं. आपण त्याचा सुद्धा वापर करू शकता. सोबतच आपण घरच्या घरी 5% निंबोळी अर्क तयार करून.